नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बदामीमधील केव्ज आणि पट्टडकलमधील टेम्पल्स पाहिले आहेत आणि हे सर्व पाहिल्यानंतर आता आपण निघालो आहोत हम्पीला. हम्पीला जाता जाता अजून एक प्रेक्षणीय स्थळ लागते, ते देखील आता आपण पाहणार आहोत. ते प्रेक्षणीय स्थळ म्हणजेच tungabhadra dam. येथे आल्यानंतर तुम्हाला भरपूर अशी भली मोठी पार्किंगची सोय केलेली दिसून येते. तसेच ही मेन कमानी आणि या कमानीमधून आता आपण आत जाणार आहोत. येथे प्रत्येकी 25 रुपये असं तिकीट आहे आणि हे तिकीट काढून आपल्याला आतमध्ये प्रवेश करावा लागतो. आतमध्ये जाताना हे आमचे छोटंसं पिल्लू जसं काही याला सगळं काही माहिती आहे अशाच प्रकारे ते पुढे पुढे निघाले होते आणि आम्ही त्याच्या पाठीपाठी मागे निघालो होतो. पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे एक बोर्ड दिसून येतो. डॅमला जाण्यासाठी रस्ता, पॉवर हाऊससाठी रस्ता, गेस्ट हाऊससाठी आणि गार्डनसाठी रस्ता इथे दाखवला आहे. डॅमवर जाण्यासाठी तुम्हाला येथे बसची देखील सोय केलेली आहे. प्रत्येकी 20 रुपये असं तिकीट आहे. तुम्ही चालत देखील जाऊ शकता, पण थोडंसं लांब असल्याने बसची येथे सोय केलेली आहे व त्याचा तुम्ही उपयोग करू शकता. वर आल्यानंतर अशी ही छोटी बस आणि या बसमध्ये उतरल्यानंतर असा भरपूर असा मोठा स्पेस दिसून आला व इथे गार्डन देखील दिसून आले आणि तसेच हे त्यांचं मुख्य ऑफिस दिसून आले. आता आपण डॅमची थोडी माहिती घेऊया. हा आहे tungabhadra dam. यालाच पंपासागर असेही म्हणतात. तुम्ही लांबपर्यंत पाहिले असता तुम्हाला हा समुद्र आहे की काय असे वाटेल, पण नाही, हा डॅमच आहे. भला मोठा असा डॅम. या तुंगभद्रा जलाशयाची साठवण क्षमता 101 TMC आहे व पाणलोट क्षेत्र हे 28,000 किलोमीटर स्क्वेअरपर्यंत पसरलेले आहे. याचे लोकेशन म्हणजे कर्नाटकातील विजयनगर जिल्ह्यामध्ये hospet शहरामध्ये हे धरण बांधले आहे. तुंगभद्रा नदीवर हे धरण बांधले आहे. याचे बांधकाम सुरू झाले 1949मध्ये आणि ते पूर्ण झाले 1953मध्ये. 4 वर्षामध्ये या धरणाचे बांधकाम पूर्ण झाले. या धरणाला एकूण 33 दरवाजे आहेत व आताच्या काळात या धरणातून पाणी सोडले जाते व येथे विद्युत रोषणाई देखील केलेली आहे. तीच विद्युत रोषणाई बघण्यासाठी भरपूर पर्यटक येथे येत असतात. हे एक दगडी धरण आहे. दगडांचा वापर केलेला आहे आणि बाइंडिंग मटेरियल म्हणून चुन्याचा वापर केलेला दिसून येतो. या धरणाची लांबी 2450 मीटर आहे व या धरणाची उंची 50 मीटर आहे. हे धरण बांधायला त्या काळी $10,66,342 म्हणजेच 8 ते 9 कोटी एवढा खर्च आला फक्त धरण बांधण्यासाठी व इतर सगळ्या गोष्टी पाहता याला 16 ते 17 कोटी खर्च आलेला आहे. असं हे सुंदर दगडी धरण हे कर्नाटकातील सर्वात मोठे धरण आहे व इथे तुम्हाला छोटीशी बाग देखील यांनी केलेली आहे, जेणेकरून पर्यटक आले तर थोडा वेळ विश्रांती इथे करू शकतात. अशी सुंदर अशी यांनी बाग येथे केलेली दिसून येते.
येथे बाहेर आल्यानंतर तुम्हाला भव्य अशी जागा दिसून येत आहे आणि पुन्हा आपण डॅमच्या साईडला पाहिल्यानंतर इथे पाणी बाहेर येताना दिसून येईल. याच ठिकाणी वीज निर्मिती देखील केली जाते. या धरणात 9 मेगावॅटचे 4 युनिट बसवलेले आहेत व 127 मेगावॅट इतकी वीज निर्मिती येथे केली जाते. हे एक बहुउद्देशीय धरण आहे. या धरणामुळे सिंचनाचे म्हणजे शेतीसाठी पाणी तसेच वीज निर्मिती, पूर नियंत्रण व जवळपासचे गाव व शहरांना पाणी पुरवले जाते. असं हे सुंदर व भव्य मोठं असं कर्नाटकातील सर्वात मोठं असं हे धरण तुम्ही आता पाहत आहात. हे धरण पाहून झाल्यानंतर तसेच बाहेरच्या बाजूला तुम्हाला इथे एक राष्ट्रचिन्ह असलेले अशोक स्तंभ देखील दिसून येईल. हे सर्व पाहिल्यानंतर पुन्हा आपल्याला बस घेऊन जायला येते व येथून आपण आता जाणार आहोत पुढे गार्डनमध्ये आणि या गार्डनमध्ये एक लाईट शो आहे, तो देखील आता आपण पाहणार आहोत. जाताना तुम्हाला कोणतेही तिकीट काढायचं नाही आहे, 20 रुपयाचं तेच तिकीट तुम्ही दाखवू शकता. अशा या गाडीमधून उतरल्यानंतर आता ही दिसत आहे आपल्याला या गार्डनची कमानी. आता गार्डनमध्ये आपण आत जाऊया आणि लाईट शो पाहूया. येथे लाईट शो चालू होतो तो 7:15ला, 7 वाजून 15 मिनिटांनी बरोबर इथे लाईट शो चालू केला जातो. त्यापूर्वी आम्ही तिथे जाऊन थांबलो. भरपूर अशी गर्दी झाली होती आणि शेवटी 7:15 वाजले आणि तो लाईट शो चालू झाला. खूप सुंदर असा लाईट शो आहे, तुम्ही देखील थोडा वेळ पहा आणि एन्जॉय करा. तर अशा प्रकारे लाईट शो बघून झालेला आहे व डॅमची देखील आपण संपूर्ण माहिती घेतलेली आहे. तर या tungabhadra डॅमची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी फॉलो करा. धन्यवाद.